हिवाळ्यातील काश्मीर, डोंगरामधून येणाऱ्या बर्फाळ वाऱ्याचा झुळका, अंगावरती शहारा आणणारी थंडी आणि झाडांच्या नजाकदार फांद्यांवरती अलगद पसरलेला शुभ्र बर्फ, हे सगळं दिसायला जरी स्वप्नवत असलं तरी त्या शांततेआड लपलेली एक अनामिक धास्ती सतत मनाच्या गाभ्यात सलते आणि अशाच पार्श्वभूमीवरती उलगडत जाते ती ग्राऊंड झिरो या चित्रपटाची कहाणी. ग्राऊंड झिरो हा एक चित्रपट नव्हे तर मनात खोलवरती कोरलं जाणारं वास्तव आहे. ही कथा आहे बीएसएफ ऑफिसर नरेंद्र दुबे यांची. एक असा माणूस ज्याचं शरीर गणवेशात होतं पण काळजाच्या खोल गाभ्यात देशासाठी धडधडणारं हृदय होतं. ही फक्त एका सैनिकाची ड्युटी नव्हे, ही आहे त्याच्या प्रत्येक श्वासामध्ये असलेल्या मातृभूमीच्या निष्ठेची, त्याच्या असामान्य धैर्याची आणि त्यागाची कहाणी. जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनिरुद्ध गांधी, कॅमेरामन आहेत राहुल धुलप. MahaMTB मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. नरेंद्रनाथ धर दुबे हे नाव ऐकताना वाटतं जणू एखाद्या पुस्तकातल्या पानांवरचा नायक, पण ते होतं वास्तवातलं धाडस. त्यांच्या अनुभवांवरती, त्यांच्या लढ्यांवरती उभा असलेला हा चित्रपट केवळ गोष्ट सांगत नाही तर प्रेक्षकाला थेट सीमेवरती घेऊन जातो. ग्राऊंड झिरो बघताना क्षणभरासाठी पडदा नाहीसा होतो आणि आपण एका जवानाच्या डोळ्यातून देश बघायला लागतो. त्याचा त्रास, त्याचं प्रेम, त्याचा राग, त्याचं धाडस या सर्व रसाचं मिश्रण त्या माणसाप्रमाणे आपणही अनुभवायला लागतो. हा चित्रपट म्हणजे देशभक्तीचा घोष नाही तर शांतता पण प्रभावी शब्दात सांगितलेली अशी कहाणी, जी तुमचं मन हेलावत नाही तर त्यात रुजत जाते, ती अगदी खोलवर. डोंगराआड वाढत चाललेली अतिरेकी हालचाल, रस्त्यांवरती पसरलेली अस्वस्थ शांतता आणि देशाच्या रगात उतरलेला तणाव. या तणावाच्या छायेतच जन्म घेतो तो एक निर्णय, एक मिशन जो देशाच्या भविष्याची दिशा ठरवणारा ठरतो. एक झपाटलेपण ज्याच्या स्वतःच्या प्राणांची पर्वाही नाही, एक समर्पण जे केवळ गणवेशासाठी नव्हे तर राष्ट्रासाठी असतं, आणि एक जबाबदारी जी स्वतःची नाही पण संपूर्ण देशाची. हे मिशन असतं गाझीबाबा नावाच्या कुख्यात दहशतवाद्याला रोखण्याचं. हा तोच गाझीबाबा ज्याच्या भीषण कारवायांमुळे 70 भारतीय जवानांनी बलिदान दिलं होतं. गाझीबाबा हा केवळ एक व्यक्ती नव्हे तर तो एक आतंकवादी विचार आहे, एक विषारी अजेंडा ज्याचं अंतिम ध्येय होतं भारताला मुळापासून नष्ट करणं. चित्रपटात सुरुवातीला एक प्रसंग अंगावरती काटा आणतो. काही निरागस काश्मीर तरुण, डोळ्यात गोंधळ, चेहऱ्यावरती भाबडेपण, त्यांना त्यांचं मकसद समजावून सांगितलं जातं आणि मकसद म्हणजे भारताचा संपूर्ण विनाश. त्यांना शिक्षण नाही, स्वप्न नाही, फक्त एक जबरदस्त ब्रेनवॉश. आणि ह्या सर्वामागचा मास्टरमाइंड म्हणजेच गाझीबाबा. आतंकवाद या शब्दाला चेहरा नसतो, ते असतं एक विकृत मानसिकतेला प्रक्षोभक रूप. त्याचा रंग असतो रक्तासारखा भडक लाल आणि त्याच्या सावल्या फार काळ लपून राहत. या पार्श्वभूमीवरती नरेंद्र दुबेंचं मिशन केवळ गोळीबाराचं नसतं, तर ते असतं एका अपवित्र विचारधारेविरुद्ध उभी ठाकलेली निष्ठेची तलवार.
ग्राऊंड झिरो मधला एक प्रसंग असा येतो की काळजात थेट घाव घालतो आणि श्वास क्षणभर अडकून राहतो. पडद्यावरती जे घडतं ते केवळ अभिनय वाटत नाही, तर ते वास्तवासारखं थेट काळजावरती आदळतं. गाझीबाबापर्यंत पोहोचण्यासाठी नरेंद्र दुबे यांना हव्या असतात काही माहितीच्या धाग्यांची आणि त्या संकट काळात समोर येतो एक तरुण काश्मीरी मुलगा ज्याचं नाव असतं हुसेन. आपल्या आईच्या डोळ्यातला विश्वास आणि लहान बहिणीच्या निरागस नजरेची आठवण मनात ठेवत तो भारतीय सैन्याला मदत करण्यासाठी पुढाकार घेतो. या सगळ्या गोष्टीमागचा हेतू एकच, त्याच्या प्रियजनांच्या डोळ्यात आपल्यासाठी कमीपणा नको. पण गाझीबाबाच्या सावल्यांना ओलांडून जाणं इतकं सोपं नव्हतं. एका क्षणी तो इतक्या जवळ पोहोचतो की सत्य हाती लागायचं काही इंच दूर असतं आणि तेव्हाच घडतो तो एक स्फोट, एक गोंधळ, एक तडफड आणि हुसेन दुबे सुन्न होतात. त्याच्या मृत्यूने नव्हे तर त्या मृत्यूच्या अर्थाने हादरून जातात. ते तिथे असतानाही हुसेनला वाचवू शकले नाही आणि जणू एवढं पुरेसं नव्हतं म्हणून बातमीत झळकलेली ती ओळ त्यांच्या काळजात शूल बनून रुतते. श्रीनगरमध्ये झालेल्या बॉम्बस्फोटात हुसेन नामक आतंकवाद्याचा मृत्यू. गाझीबाबापर्यंत पोहोचण्यासाठी आपण हुसेनचा वापर करून घेतला का या विचाराने त्यांना सगळं काही हारल्यासारखं वाटतं. ते म्हणतात ना, या लढ्यात सत्य जितकं तेजस्वी तितकंच ते एकटं असतं. हरलेले खचलेले दुबे यांच्या पाठी त्यांची धर्मपत्नी, त्यांचे सैन्यातले मित्र त्यांना खूप समजावतात, पण देशसेवा ही माणसाच्या रक्तातच असावी लागते. दुबे समजावून शांत होणाऱ्यातले नव्हते. 70 सैनिकांचं आणि हुसेनचं बलिदान हे सगळं त्यांच्या डोळ्यासमोर येत होतं आणि दुबे पुन्हा कामावरती रुजू होतात एका वेगळ्या अंदाजात. बीएसएफ ही आता ढाल न राहता तलवार व्हायला हवी असं ते ठामपणे म्हणतात आणि सुरू होतं ग्राऊंड झिरो एक ऑपरेशन. या चित्रपटाचे दिग्दर्शक तेजस प्रभा विजय देऊस्कर यांनी केलेले आहे. युद्धपटाचं पारंपरिक अवसान न घेता त्यांनी मानवी मनाच्या गुंतागुंतीला आणि सैनिकांच्या आतल्या भावविश्वाला एक खोल जाणीव दिली आहे. चित्रपट बारकाईने पाहिला तर एक गोष्ट जाणवते, ती म्हणजे चित्रपटातील युद्ध असो अथवा रक्त, अशा भडक दृश्यांवरती संयमता ठेवलेली दिसून येते. युद्ध सुरू होण्यापूर्वी आणि युद्ध सुरू असताना देखील पूर्ण शांतता मनात एक भीती आणि काही प्रश्न उभे करायला भाग पाडते. त्यामुळे सरळ वाटणारी 3 तासांची ही कथा आपल्याला विचार करायला लावते, आपल्याला पुन्हा त्या 2000च्या सालात घेऊन जाते. हे लक्षण हुशार दिग्दर्शकाचं आहे असं म्हणण्यात काही वावगं ठरणार नाही. डोळ्यासमोर राहणारे फ्रेम्स, काश्मीरमधल्या वास्तविकतेची स्पष्टता आणि संगीताचा संयमित वापर या साऱ्यामुळे चित्रपट पाहताना तुमचं मन केवळ पडद्यावर नसतं तर सैनिकाच्या बुटाच्या ठशांमध्ये अडकून बसलेलं असतं. संगीताच्या बाजूने पार्श्वसंगीत हळूवार असताना सुद्धा जिथे पाहिजे तिथे जणू युद्धभूमीचा दणदणाट वाटतो. रुठे नैना हे गाणं भावनिक उंची गाठतं. हे गाणं ऐकल्यावरती सहज माणूस हळवा होईल, पण त्या गाण्यात आपला मित्र शहीद झाला, आता त्याच्या घरच्यांच्या डोळ्यात कसे डोळे घालायचे ही दृश्य खूप सुंदर टिपलेली दिसतात.
जिथे संवाद नाही, पार्श्वभूमीवरती एक संगीत ऐकू येतंय, त्यावरती केलेला हा अभिनय, हे सगळं पाहून असं वाटतं की त्या माणसाची व्यथा जणू काही आता कॅमेरा आपल्या शब्दात मांडू लागलाय. या चित्रपटात इम्रान हशमीने नरेंद्र दुबे यांची भूमिका अतिशय संयमितपणे आणि तितक्याच तीव्रतेने साकारलेली आहे. त्याच्या डोळ्यांमध्ये आपल्याला देशावरती जीव ओवाळून टाकलेला एक सैनिक दिसतो आणि घरच्यांना जसा जमेल तसा वेळ घालवणारा जबाबदार पूर्ण पुरुष. या अभिनेत्याचं कौतुक करावं तितकंच कमी, कारण इम्रान ज्याला Bollywood मध्ये रोमॅन्टिक कलाकार म्हणून ओळखलं जातं, मात्र इथे कुठेतरी स्वतःची आपली ओळख बुरकट करून सातत्याने नवीन पात्र तो साकारत असतो. सई ताम्हणकर, झोया हुसेन यांनी आपल्या भूमिकांना योग्य गती दिली असून त्यांच्या अभिनयाचं वजन चित्रपटाची कथा अजून खोल करतं. आणि मग सगळं एका क्षणी ताणतं, कारण उत्तर आधीच मिळालेलं नसतं, ते फक्त पुढच्या काही क्षणात सापडणारं असतं. त्यासाठी ऑफिशियल मिशन रद्द करून अनऑफिशियल पद्धतीने लढायचं, यामध्ये आपला जीव गेला तरी चालेल पण या गाझीला काही सोडायचं नाही. मिशनला सुरुवात होते, गोळ्यांच्या आवाजात दबलेल्या महिलांचा आणि लहान मुलांचा आवाज कानावरती पडतो, धडधड वाढू लागते, श्वासांचा वेग वाढू लागतो. इतक्यात गाझी आणि दुबे एकमेकांसमोर येतात. बंदुकीतून निघालेल्या प्रकाशातून दुबे दिसतात त्यांना, त्यांच्या चकमकीत 7 गोळ्यांचा आवाज येतो आणि पुढे जे घडतं ते पाहण्यासाठी चित्रपटगृहात जाऊन ग्राऊंड झिरो हा मिशन अनुभवणं तितकंच गरजेचं आहे. तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.